नमस्कार. मराठमोळे कलाकार आदेश बांदेकर यांच्या चाहत्यांसाठी एक वाईट बातमी समोर येत आहे. आदेश बांदेकर यांच्याबाबत आलेली ही धक्कादायक घटना पाहून अनेक चाहत्यांनी संताप व्यक्त केला आहे. नुकतीच महाराष्ट्रात लोकसभा निवडणूक पार पडली. ऐन मतदानाच्या दिवशी पवईतील मतदान केंद्रावर EVM machine बंद असल्याने आदेश बांदेकरांनी संताप व्यक्त केला आहे. आदेश बांदेकर यांनी घटनास्थळावरील एक व्हिडिओ शेअर करत म्हटलं आहे की, मी आता पवई मतदान केंद्रावर आलो आहे. हा हिरानंदानीसारखा अतिशय सुशिक्षित विभाग आहे. या ठिकाणी तुम्ही मतदारांच्या काय प्रतिक्रिया आहेत याचा अंदाज घेऊ शकता, कारण या ठिकाणच्या 57, 58 या दोन्ही पोलिंग बूथवरील याद्या बंद झाल्या आहेत. तसेच EVM machines देखील बंद आहेत. हिरानंदानी फाउंडेशन स्कूल या ठिकाणचा हा प्रकार आहे. सकाळपासून सगळ्या मशीन या ठिकाणी बंद आहेत. आम्ही एवढा वेळ उभे आहोत, पण कोणीच उत्तर देत नाहीये. सकाळपासून जे लोक आलेत ते सगळे 3-3 तास रांगेत उभे आहेत. वयस्कर लोक घरी निघून गेले आहेत. इथे कुठल्याच प्रकारची काहीच सोय नाही. आता 3 ते 4 तास झाले आहेत. हे अत्यंत चुकीचं आहे, असं सांगत आदेश बांदेकर यांनी तीव्र शब्दात नाराजी व्यक्त केली आहे. आदेश बांदेकरांचा हा व्हिडिओ सध्या तुफान व्हायरल होत असून सगळ्या नागरिकांनी संताप व्यक्त केला आहे.